कासारवडवलीवासियांना मिळणार नवीन अद्ययावत मार्केट. ओवळा माजीवाडा विधानसभा मतदारसंघातील घोडबंदर परिसरामध्ये कासारवडवली येथील नागरिकांच्या सोयीसाठी चाळीस ते पन्नास वर्षापूर्वीचे जुने मार्केट असून सध्या ते धोकादायक झालेलं आहे. या परिसरातील ग्रामस्थांनी आमदार प्रताप सरनाईक यांना सदरचे मार्केट तोडून त्या ठिकाणी नवीन मार्केट उभारण्यासंदर्भात विनंती केली असता आमदार प्रताप सरनाईक यांनी नगरविकास विभागाच्या विशेष निधीतून या मार्केटसाठी तीन कोटी रुपयांची तरतूद केली. काल या मार्केटचा भूमिपूजन सोहळा पार पडला. या कामाला लवकरच सुरुवात होणार आहे. कासारवडवली येथील हे जुने मार्केट असून आसपासच्या गावातील नागरिक तसेच आदिवासी पाड्यातील आदिवासी बांधव या मार्केटमध्ये मटण, मच्छी तसेच पालेभाजी खरेदी करण्यासाठी येत असतात. आता तर या परिसरामध्ये उत्तुंग इमारती झाल्यामुळे या गगनचुंबी इमारतींमध्ये राहणाऱ्या रहिवाशांना सुद्धा या मार्केटचा मोठा फायदा होणार आहे. ठाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून या मार्केटच्या इमारतीचं काम होणार असून तळ अधिक एक मजल्याचे मार्केट असून एका वर्षामध्ये बांधून पूर्ण होऊ शकेल. ठाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून निविदा प्रक्रिया झालेली असून नवीन मार्केटचे भूमिपूजन झाल्यामुळे लवकरच या कामाला सुरुवात होत असल्याचे ग्रामस्थांनी सांगत सरनाईक यांचे आभार मानले. या प्रसंगी नगरसेवक सिद्धार्थ ओवळेकर, नगरसेविका नम्रता गरग, साधना जोशी, विधानसभा समन्वयक साजर कासार, विधानसभा उपशहर प्रमुख कृष्णा भोईर, विभाग प्रमुख दिलीप ओवळेकर, रवी गरत इत्यादी पदाधिकारी येथे उपस्थित होते.
गायमुख परिसरामध्ये शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे चौपाटी असून त्या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात ह्या घोडबंदर पट्ट्यातील नागरिक येत असतात, कारण फार महत्त्वाचं ठिकाण झालं आहे, पर्यटन स्थळ म्हणून ते ठाण्याला परिचित आहे. आणि त्या ठिकाणी येत असताना बऱ्याच लोकांच्या अशा तक्रारी होत्या की तिकडे सिग्नल नसल्यामुळे अपघात होत होते, गाड्या आपापसामध्ये भिडत होत्या, त्याचबरोबर क्रॉसिंग करत असताना नागरिकांचेही बरेच मोठे अपघात झालेले आहेत. त्यामुळे मी माझ्या आमदार निधीतून पंचवीस लाख रुपये खर्च करून स्वर्गीय शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे चौपाटीच्या समोर एक सिग्नल यंत्रणा बसवली, जी अद्ययावत आहे. मुंबईच्या धर्तीवरती सिग्नल यंत्रणा आपण बसवलेली आहे. आणि त्याचबरोबर आपण तुम्ही बघताय हे कासारवडवली गावामध्ये किमान चाळीस ते पन्नास वर्षापासून पूर्वीचं हे मार्केट आहे. ग्रामपंचायत काळातील हे मार्केट होतं आणि हे मार्केट अतिशय भुसभुशीत झालं होतं, जुनं झालं होतं, पडायला आलं होतं. त्या मार्केटची पुनर्बांधणी करावी यासाठी आमच्या ह्या परिसरातले सगळे नगरसेवक प्रयत्नशील होते. आणि आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या माध्यमातून मी नगरविकास खात्याकडून तीन कोटी रुपये ह्या अद्ययावत मार्केटसाठी मंजूर करून घेतलं. एक पहिला एक मजला आणि तळमजला असे दोन मजले या ठिकाणी बांधण्यात येणार आहे आणि कुठेही स्थानिकांना अन्याय होणार नाही. प्रत्येकाला जे व्यवसाय गेले अनेक वर्षापासून ह्या मार्केटच्या माध्यमातून करतात त्या प्रत्येकाला संधी या ठिकाणी उपलब्ध करून देणार आहे. ज्यांचे दुकानाचे गाळे आहेत त्यांना दुकानाचे गाळेही मिळतील. त्यामुळे हे अद्ययावत मार्केटचं आज भूमिपूजन ठाणे महानगरपालिकेच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. लवकरच याचं कामालाही सुरुवात होईल, कारण ते जुने गाळ्याधारक आहेत त्यांना शिफ्ट करून त्या ठिकाणी हे मार्केटची बांधणीही होणार आहे. आणि